दोन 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 ए, कमलला कोण नाही आहे? ए, ना लागत हो.
नमस्कार का मित्रांनो, मी sunil patole स्वागत करतो तुमचं आपल्या konkani manus यूट्यूब चॅनलवरती. तर आज आलो आपण मित्रांनो cricket खेळायला. माझ्या मागे सर्व मित्रमंडळी, माझ्या मागे बघत असाल तुम्ही, सर्व cricket चं ग्राउंड सजलेलं आहे प्लेयरनी आणि प्लेयर फुल जोशामध्ये cricket खेळायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण बघूया आणि आपल्या cricket ची मजा घेऊया थोडी, कसं काय चाललं. तर आपला
अरे दुसरी जोर चालू आहे ना.
cricket बघायला खूप प्रेक्षक आणि मजा येते मित्रांनो. बघा कशी फुल एन्जॉय चाललेला आहे. तर तुम्हाला थोडं क्रिकेटमधला आपल्या मजा दाखवतो, cricket ची मजा कशी आहे ती दाखवतो तुम्हाला. बघा फुल मजा करतात.
ए, बॉल बॉल.
हे सावऱ्या, तुझा बाबा बोलवताय.
हा धाव, चल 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 चल
साडेसहा झाले.
ए, सोड सोड सोड.
तांबे
हे असं हे मागाशी
राड्याच्या तिथं हल्लो तरी काय?
साडेसहा.
विचार विचार.
तेरा पाहिजे ना?
सहा बॉल तेरा.
सहाला तेरा. सहाला तेरा आरामात होतोय. ए शिवरा थांब ना. ए ए अरे शुभम, ए अरे नाही येणार आहे ना. त्याला चायनीज नको वाटतं ना, आपण खेळायचे आपल्याला गारली तर फिफ्टी.
जाने माने बॉलर.
बाळू सहाला तेरा होतोय. हे जरा विकेट राहा, जरा मी मळतो.
हा हा ए वरती थांब.
सहाला तेरा बाळू. वाईट वाईट वाईट. तो पण ना विचार. सहा बारा.
अरे हो, चौका चौका.
सहा बारा. बाळू दोन सिक्स, जास्त वेळ नको लावूस. अरे काय
हवेत गाडी फिरवतोय.
तुझा म्हणून.
यार बॉल दे ना आद्या.
अरे अरे अरे
चौका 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 काय काय चौका
चौका चौका चौका सरळ चौका चौका आहे. या झाड आहे. काय काय कुठे गेला कुठे गेला?
अरे कसला झाडा तिकडे पडतोय.
झाडाच्या इकडून गेला बोलताय काय रे, काय हे? हा बा, हा झेंडा झाडाचा. झेंड्याच्या तिकडून गेला काय रे?
तुम्ही बघत असाल फुल मज्जा, फुल भांडणं चाललेली आहेत. तुम्ही बघा बघा फुल फोर वरनं भांडणं चाललेली आहेत बघा.
झाडावर उभा झेंडा. झेंडा झेंडा लावलेला आहे. मातीला लावलेला आहे झेंडा. हे झेंडा. अरे हा झेंडा या.
ए तो झेंडा मॅचीला
जा काय का? तो झेंडा कशा
फायनल डिसिजन बाउंड्री आहे आणि आता बंद करा आहे.
कसा आहे? अरे वर असो
फायनल डिसिजन बाउंड्री.
लाईन बघ ना. एक रन, एक रन आहे, एक रन, एक रन.
चौका दिला नाही. चला ए आणत्याचा एक रन आणत्याचा दूध घालायचा.
आद्या बोला आद्या.
तुमची वाटत नव्हतं थांब भांड.
सांगितलं आणि त्या या झेंड्याच्या इकडे एक रन आहे आणि ह्या बांधाच्या तिकडे एक रन आहे.
तो झेंडा आहे.
चला ए चौका
अरे तो अँड्रम आहे बाबा.
हा बोल बोल
जाताय जाताय इथले करताय.
आता बोल. हा काय करणार मग?
मारणार आहे. दांडकीन सोडून देणार. कुत्र्यागत खाली पाडून मारीन.
कोणा आता गेलास तू भाई, आता गेलास,
डिलीट कर, डिलीट, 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 डिलीट.
आता गेलास तू, आता गेला. जाऊ मला पार्टी पाहिजे तरच डिलीट करीन.
डिलीट होत नाही तो आता लाईव्ह आहे युट्यूब वर.
गेलास आता तू घरी डायरेक्ट.
चारला आठ पाहिजे कुठून आहे का रे तू?
आवाज येतो काय?
हा मग
ए बाळू घे, ए बाळू, ए बाळू घे.
ए तो आहे ना झेंडा फोरच्या लाईनीचा आहे.
ए बस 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 बाळू बस.
हाय खरा कसला माहितीये फोरचा आहे, पण हा डिक्लेअरचा आहे.
आहे ना मग होय आणि मग मग आपण अरे मागासपासून डिक्लेअर आपण ह्या लाईनीच्या इकडनं डिक्लेअर देता व्हाय ना.
ह्याच्या इकडे डिक्लेअर आहे. ते काय
ए ते बोल खेळू दे, चल चल तिकडे.
ए बाय जा तिकडे बाळ खेळ तू.
तू चार बॉल अकरा बार पाच
अकरा एक चार ला अकरा म्हणतात ना, अकरा
चार ला दहा, चार ला दहा.
दहा दहा.
हे दहा दहा दोन रन दोन
ए
ए तुमच्या
रन धाव.
तुमच्या एक रन काढलाय मगाशी.
प्लेअरनी चार ला दहा दिलाय. तेवढ्या पुरती त्याची वाचा उघडते बराबर.
वाय टाकला.
हा चार ला दहा.
चल मार बाऊ.
शाबास शाबास.
ए, दोन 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 दोन.
तीनला दहा पाहिजे. इज्जतचा सवाल आहे, लक्षात ठेव तुझ्या.
सागर तीन ला दहा पाहिजे, एक सिक्स बसला पाहिजे.
हे बॉल दे.
जर भावा उपयोग नाही तुझा.
सागर एक सिक्स बसला पाहिजे.
सागर भाव टाकतो.
बॉल वाईट
ए वाईट आहे, मागे आलाय तो.
काय
वाईट आहे, चल.
बॉल कुठे गेलाय बघा, त्याला तुमचे वाईट यायचे.
ए मार तू बॉल टाक, पुढची मॅच खेळायचं बॉल टाक.
ए वाईट बॉल आहे, खेळ.
वाईट बॉल आहे सर.
तीन बॉल नऊ पाहिजे.
पाठी जातोय तो सागर.
वाईट बॉल वाईट.
वाईट.
ए आगे आगे. ए घाबरला. घे बॉल घे बॉल घे बॉल घे.
ए टाक.
सागर बॉल दे ना.
आरामात आरामात
तो व्हाईटच टाकणार आहे आता.
आरामात आरामात.
दिन्याकडे बघ गॅप आहे.
कटाकट.
हे बॉल टाक.
अर्धा दोनला सात मेला आता कट बसली ते एका बॉलला सहा मारायला.
तनू तू आज आलायस ग बस.
तुमच्या ह्याला आणि खेळा आता.
ए सागर दा एक सिक्स टाइम आहे ते चल.
सुपर बॉल कर, एकला सात पाहिजे.
एक सिक्स टाक चल.
अरे काय घाण काय घाण ना.
एवढं
तर मित्रांनो तुम्ही बघत असाल फुल एन्जॉय झाली आहे मॅच खेळताना, फुल शिव्या घातलेल्या आहे, चिडाचिडी फुल झालेली आहे आणि फुल मजा आलेली आहे. तर मॅच एका टीमने हरलेली आहे आणि दुसऱ्या टीमने जिंकलेली आहे. तुम्ही बघत असाल तर बघा आता फुल परत एकदा मॅच लावतात, ती आता काय दाखवत नाही मी तुम्हाला. एक मॅच बघून बघून आमचं पोट भरलेलं आहे, पोट एकदम हसून हसून दुखलेलं आहे मित्रांनो. तर बघा तुम्ही पण अशी मॅच खेळला असेल, चिडून चिडून जर खेळला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर. चिडून चिडून तुम्ही फुल मॅच केली असेल तर त्यांना शेअर करा.